नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. शेतकऱ्यांचे वऱ्हाड निघणार फॉरेनला, लगेच अर्ज करा. कृषी क्षेत्रात प्रगती साधलेल्या जर्मनी, फ्रान्स, स्पेन, स्वित्झर्लंड आणि ऑस्ट्रेलिया आदी देशात जाण्याची संधी. अर्जासाठी एकतीस जानेवारी अंतिम मुदत. हमीभाव शिफारस बैठक भोपाळमध्ये दोन फेब्रुवारीला. पश्चिम झोनमधील सहा राज्यांचा असेल समावेश. खरीप दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी विविध शेतमालाचे हमीभाव निश्चित करण्यासाठी गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि दीव दमन या सहा राज्यांची बैठक होणार दोन फेब्रुवारीला. जिवंत शेतकऱ्याला दाखवले मृत, पीएम किसानचा लाभ नाकारला. उत्तर सोलापूर शेतकऱ्याबाबत प्रकार. या लाभार्थ्याला योजनेचे दोन हप्ते मिळाले, परंतु तिसरा हप्ता मिळाला नाही. चौकशी केली असता जिवंत असणारा लाभार्थी रेकॉर्डवर मृत असल्यामुळे लाभार्थ्याने हप्ता नाकारला. प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूर्योदय योजनेची घोषणा केली. एक कोटी लोकांच्या घरांच्या छतावर सोलार पॅनल बसवण्यात येणार आहे.
प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत भारतातील एक कोटी घरांच्या छतावर सौरसंच बसवण्यात येणार आहे. जगातील सर्व भक्तांना सूर्यवंशी प्रभू श्रीरामांच्या प्रकाशातून नेहमीच ऊर्जा मिळते असं सांगत भारतातील लोकांच्या घराच्या छतावर त्यांची स्वतःची सौर ऊर्जा यंत्रणा असावी हा आपला संकल्प अधिक प्रशस्त झाला आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. या योजनेच्या अंमलबजावणीनंतर गरीब आणि मध्यमवर्गीयांच्या वीज देयकात घट होईल, तसंच ऊर्जा क्षेत्रात भारत आत्मनिर्भर व्हायला मदत होईल असं पंतप्रधान.